कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
26 जानेवारीला स्तंभलेखक मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर यांच्या दोन पुस्तकांचं प्रकाशन सावंतवाडीत होत आहे. या निमित्तानं ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक अशोक बागवे यांनी विशेष आवाहन केलं आहे. पाहूयात.
नमस्कार मंडळी, मी अशोक बागवे. आज तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण देण्यासाठी मी इथे उपस्थित झालेलो आहे. माझ्या सर्व रसिकांना अशी नम्र विनंती करतो की येत्या 26 जानेवारीला सावंतवाडीमध्ये आमचे सतीश पाटणकर यांच्या दोन पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. सतीश पाटणकर हे मुख्यमंत्र्याचे माजी माहिती अधिकारी होते आणि त्यांची जी दोन पुस्तकं आहेत, एका पुस्तकाचं नाव आहे कोकण आयकॉन आणि दुसऱ्या पुस्तकाचं नाव आहे जाऊ तिथे खाऊ. ही दोन्ही पुस्तकं सावंतवाडीमध्ये संध्याकाळी 4:30 वाजता आमच्या बॅरिस्टर नाथ पै सभागृहामध्ये होणार आहेत आणि याला मोठी मोठी माणसं येणार आहेत. स्वामीराज प्रकाशनाचे रजनीश राणे तर आहेतच, पण सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे येणार आहेत आणि त्यात अशोक नायगावकर आणि माझी एक मुलाखतीचा कार्यक्रम सुधीर चित्ते करणार आहे. त्यामुळे या आनंद सोहळ्यासाठी तुम्ही आवर्जून या. पुन्हा लक्षात ठेवा, 26 जानेवारी संध्याकाळी 4:30 वाजता बॅरिस्टर नाथ पै सभागृह, सावंतवाडी. सावंतवाडीतील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, सिंधुदुर्गमधील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि कोकणातल्या माझ्या सर्व चाहत्यांना मी विनम्रपूर्वक असं आवाहन करतो की आनंद सोहळ्यात तुम्ही सामील व्हा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.